अनंत टी देई रिफ्रेश हमी. करिअर म्हणून पत्रकारितेत यायचं असेल तर जरूर या, पण पैसा कमवायचा एवढंच ध्येय ठेवू नका. आपण चौथा स्तंभ आहोत या जबाबदारीनं काम करा. स्वतःमधील पत्रकार मरू देऊ नका, असं विधान ज्येष्ठ संपादक शेखर सामंत यांनी केलंय.
यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या सावंतवाडी येथील श्रीराम वाचन मंदिर केंद्रावरील वृत्तपत्रविद्या आणि जनसंज्ञापन पदविका अभ्यासक्रमाचा शुभारंभ रविवारी करण्यात आला. यावेळी रमेश बोंद्रे, अमोल टेमकर, हरिश्चंद्र पवार, डॉक्टर जी. ए. बुवा, प्राध्यापक रुपेश पाटील आदींनी मनोगत व्यक्त करत शुभेच्छा दिल्या. अध्यक्षीय मनोगत गजानन नाईक यांनी केलं. यावेळी ज्येष्ठ संपादक शेखर सामंत, श्रीराम वाचन मंदिरचे अध्यक्ष प्रसाद पावसकर, सहकार्याध्यक्ष डॉक्टर जी. ए. बुवा, अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष गजानन नाईक, तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष हरिश्चंद्र पवार, सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष अमोल टेमकर, केंद्रप्रमुख रमेश बोंद्रे, केंद्र संयोजक राजेश मोंडकर, सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट नकुल पारसेकर, YP Naik, Ravi Jadhav, पत्रकार दीपक गावकर, प्राध्यापक रुपेश पाटील, अनिल भिसे, विनायक गावस, भुवन नाईक, अनुजा कुडतरकर, संदीप चव्हाण, प्रसाद माधव, साबाजी परब आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक राजेश मोंडकर तर सूत्रसंचालन मंगल नाईक जोशी यांनी केलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.